आजची बॅग ही सिंपल कपड्यापासून बनवलेली आहे आणि या अशा कपड्यापासून बॅगा बनवताना बऱ्याच लोकांना बरेच प्रॉब्लेम्स येतात, तर ते कसे सॉल्व्ह करून ही बॅग बनवायची ते मी आता सांगणार आहे. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आता हा कपडा सिंथेटिक सारखा कपडा आहे, तर हे कपडे कट करताना क्रॉस होतात, बऱ्याचदा इकडे तिकडे कट होतात, त्याच्यामुळे बॅग बनवताना सुद्धा बॅगेचं फिनिशिंग येत नाही. अशा वेळेला तुम्ही काय कराल हे मी आता सांगणार आहे. इथे मी हा कॅनव्हास घेतलाय. हा अगदी पातळ आहे, पेपर कॅनव्हासपेक्षा सुद्धा पातळ आहे. हा कपडे शिवताना वापरतात, त्याच्यामुळे हा तुम्हाला टेलरिंगचं जे सामान मिळतं तिथे कोणत्याही दुकानात तुम्हाला हा कॅनव्हास मिळू शकतो. इथे तुम्ही बघू शकता एका साईडला असे डॉट डॉट सारखे आहेत, खरखरीत बाजू ती स्टिकी आहेत आणि जी कपड्याच्या मागच्या बाजूला लावायची आणि त्याच्यावर इस्त्री फिरवायची, हे चिकटलं जातं. जसं मी इथे हे ह्या कपड्यावर हा कॅनव्हास चिकटला आहे. तर आता समजा इथे थोडंसं कमी पडत होतं आणि हा छोटासा तुकडा माझ्याकडे होता, हा मी इथे जोडून घेतलाय आणि त्याच्यामुळे तुम्ही कपडा अगदी सरळ मापात कट करू शकता आणि बॅगेचं फिनिशिंग सुद्धा त्याच्यामुळे छान येतं. मग ह्याच्या आतमध्ये तुम्ही रबर शीट किंवा फोम सुद्धा वापरू शकता. आजची बॅग अगदी सिंपल आहे. अशा बॅगा तुम्ही जास्त क्वांटिटीत बनवून हळदी कुंकूसाठी सुद्धा अशा छान छान बॅगा देऊ शकता आणि कोणत्याही कपड्याच्या अशा बनवू शकता. जसं मी हा सिंथेटिकचा हा कपडा घेतलाय. आता हा कॅनव्हास जोडून झाल्यानंतर, आणि हा कॅनव्हास अगदी स्वस्त पंधरा रुपये मीटरपर्यंत तुम्हाला लोकल मार्केटमध्ये मिळू शकतो. ज्या मार्केटमध्ये तुम्हाला टेलरिंगचं मटेरियल मिळण्याचं जे दुकान असेल तिथे तुम्हाला हा अगदी सहजासहजी मिळू शकतो. इथे मी हा एक कपडा जो कट करून घेतला होता त्याच्यात हे दोन पीस कट केले, हा फ्रंट आणि बॅकसाठी, तसंच हे दोन बेल्टसाठी कट करून घेतले. ह्याच्यावर आपल्याला मार्क करायचा आहे. त्याच्या आधी आपण मेजरमेंट बघूया. त्याची उंची आहे तेरा इंच आणि रुंदी आहे अठरा इंच. इथे तुम्ही छोटी ही मोठी ही बॅग बनवू शकता. इथून दीड इंच मार्क केलं, इथून दीड इंच मार्क केलं, एक बॉक्स बनवून घेतलाय. इथे आपल्याला कट करायचा आहे. तसंच इथून दीड इंच, इथून दीड इंच हे मार्क करून घेतलंय, वरून एक इंच आणि हे असं इथून इथे जोडून घेतलंय इथेपर्यंत. हे असंच इथून इथे एक इंच मार्क करून जोडून घेतलंय. आता हे जे मार्क केलंय त्याच्यावर कट करायचं आहे, इथून असं आणि हे असं, असंच तिथे इथे हे असं कट करून घेतलं.
हा कॉर्नर. आता इथे हे मी वीस इंच बाय चार इंचाचे हे दोन फॅब्रिकचे पीस घेतले, त्याच्या मागे हा कॅनव्हास जोडून घेतलाय. इथे जर तुम्ही फक्त कॅनव्हास जोडत असाल तर थोडासा जाड कॅनव्हास येतो, तो सुद्धा जोडून हे बेल्ट बनवू शकता. पण मी इथे हा पातळ कॅनव्हास आहे त्याच्यामुळे एक इंचाचा तयार बेल्ट येतो तो सुद्धा घालू शकता. पण ही पायपिन आहे ती एक इंचाची आहे, पायपिन पाऊण इंच येते आणि एक इंच येते. तर ही एक इंचाची पायपिन, कारण चार इंचाचं जे फॅब्रिक असेल त्याचा एक इंचाचा तयार छान बेल्ट तयार होतो. तर ही मी पायपिन घालून घेतली. हा असा बेल्ट बनवायचा, मधून फोल्ड करायचं आणि एका बाजूला हा बेल्ट ठेवायचा असा, इथून एक फोल्ड आणि इथून एक फोल्ड, दोन्ही बाजूला शिवून घ्यायचं. छान असा हा बेल्ट तयार होईल. इथे मी हे दोन एकवीस इंचाचे बेल्ट तयार करून घेतलेत. बेल्ट झाल्यानंतर जर तुम्हाला अशा रबर शीट जवळ कुठे मिळत असतील त्यासुद्धा तर तुम्ही ह्या चारही बाजूने शिवून घेऊ शकता, म्हणजे बॅग अशी कडक होईल. इथे मी रबर शीट जोडून घेतली आहे. ते झाल्यानंतर हे दोन बेल्ट इथे जोडायचे. इथे सेंटरचं मार्क केलं, सेंटरपासून दोन इंच एका बाजूला, दोन इंच एका बाजूला, असेच इथे सुद्धा सेंटरकडून दोन इंच एका बाजूला, दोन इंच एका बाजूला आणि हे बेल्ट असे जोडायचे मार्किंगच्या बाहेर. इथे मी दोन लाइनिंगचे पीस घेतलेत, सेम साईज दोन आहेत, कॉटनचं फॅब्रिक आहे. हा तेरा इंच बाय अठरा इंचाचा पीस आहे. तर वरून द दीड इंचाचं मार्क केलं आणि इथे सेंटरचं मार्क केलंय. त्याच्याबरोबर हा एक अस्तरसाठी कॉटनचाच फॅब्रिक घेतलाय, आठ इंच बाय पंधरा इंच. इथे सुद्धा सेंटरचं मार्क केलंय आणि ही कपड्याची उलट बाजू आहे, ही अशी ठेवायची. ही अस्तरची सरळ बाजू वर ही उलट बाजू वर येईल अशी ठेवायची. इथे मी टाचण्या लावून घेते. आता ह्या कपड्यावर इथून एक इंच, इथून एक इंच आणि इथून एक इंच आणि हा अर्ध्या इंचाचा बॉक्स शिवून घेतलाय. याच्यावर शि शिलाई करून घेतली आणि ते झाल्यानंतर हा असा शिवून घेतलाय. शिवून झाल्यानंतर असं फोल्ड करायचं आणि इथे सेंटर केलंय. या सेंटरवर पहिल्यांदा छोटासा कट करायचा आणि हे ओपन करायचं.
त्याच्यानंतर इथून हे असं शिव हे करून कॉर्नरला क्रॉस कटिंग करून घ्यायचं. असंच इथे हे असं दोन्ही बाजूने कट करून घेतलंय, कॉर्नरला क्रॉसमध्ये कट केलंय. तर हे झाल्यानंतर हे आतमध्ये घालायचं असं आतल्या बाजूला. आता हे छान असं मागच्या बाजूला करून घेतलं. हे झाल्यानंतर सरळ बाजूला यायचं. इथे ही मी आठ इंचाची झिपर घेतली, इथून रनर घातला, रनरची साईड अशीच ठेवायची आणि इथून आतमध्ये घालायचं हे असं, आणि चारही बाजूने शिवून घ्यायचं. इथे मी ही झिपर चारही बाजूने शिवून घेतली. आणि आता हे झाल्यानंतर हा भाग असा वरच्या बाजूला करायचा आणि इथून हे असं करून इथून इथे शिवून घ्यायचं. हे शिवून घेतलं. शिवून घेतल्यानंतर हे असं ठेवायचं. ह्या दोन्ही बाजू ओपन आहेत. हे असं ठेवून इथे जॉईंट आहे ते कट करून घ्यायचं. त्याच्यानंतर इथून इथे शिवून घ्यायचं आणि इथून इथे शिवून घ्यायचं. इथे मी हे दोन्ही बाजूने शिवून घेतलं. ही बाजू ओपन आहे. त्याच्यानंतर हे दोन पीस घेतलेत. ही सोळा इंचाची झिपर आहे. एक पीस घ्यायचा, झिपची सरळ बाजू कपड्याच्या सरळ बाजूवर ठेवायची आणि त्याच्यावर हा प्लेन फॅब्रिकचा पीस घेतलाय. ही सरळ बाजू झिपच्या मागे इथून इथे शिवून घ्यायचं. आता इथे शिलाई झाल्यानंतर हे अस्तर असं आतल्या बाजूला घ्यायचं, असं छान करून बेल्टवर आणि इथे टॉप स्टिच. आता हे इथे बेल्ट वरच्या बाजूला करून इथे टॉप स्टिच करून घेतलं. इथे तुम्ही ही झिप अशी सेपरेट करू शकता आणि ही सरळ बाजू अशीच इथे ठेवायची. सरळ बाजू कपड्याच्या सरळ बाजूवर आणि त्याच्या मागे ही हे जे पॉकेट केलं होतं ह्याची सरळ बाजू सरळ बाजू ठेवायची आणि शिवून घ्यायचं. आता इथे शिलाई झाल्यानंतर हे सुद्धा अस्तर असं आतल्या बाजूला घ्यायचं असं बेल्ट वरच्या बाजूला आणि इथे टॉप स्टिच. आता ह्या दोन्ही बाजू शिवून झाल्यानंतर हे दोन रनर घेतलेत, इथून एक आणि इथून एक. हे बेल्ट एका लेवलला असे येतील असे ठेवायचे. इथे मी हे दोन्ही रनर इकडून एक आणि इथून एक घालून घेतलं. ते झाल्यानंतर हे दोन्ही फॅब्रिक एकत्र ठेवायचे, दोन्ही अस्तर एकत्र, आणि इथून इथेपर्यंत तसंच इथून इथेपर्यंत इथे शिवायचं आणि इथे शिवायचं. आता हे शिवताना ही झिपर इथून थोडीशी अशी ओपन करून ठेवायची. तसंच ही झिपरची बाजू आहे ही अस्तरच्या बाजूला राहील असं ठेवायचं. आता ह्या सगळ्या चारही बाजू शिवून झाल्यानंतर हे कॉर्नर्स असे शिवायचे. हे असे हे तुम्ही इथे शिलाई दोन्ही बाजूला अशा करू शकता किंवा ही एका बाजूला ही एका बाजूला, हे असे चारही कॉर्नर्स शिवून घ्यायचे. आता हे असे चारही कॉर्नर्स शिवून घेतले. हे झाल्यानंतर ह्या पॉकेटची जी ओपन स्पेस आहे ही झिपर ओपन करायची आणि ही बॅग बाहेर काढायची इथून. आता ही बॅग मी अशी सरळ बाजूला केली आहे. सरळ बाजूला केल्यानंतर हे असे कॉर्नर्स आहेत ते आधी नीट करून घ्यायचे आणि इथे सुद्धा ही झिपरचे हे कॉर्नर्स हे झाल्यानंतर हे पॉकेट बाहेर काढायचं. हे असं फोल्ड आतल्या बाजूला, हा एक फोल्ड आणि हे असं फोल्ड हे असं करून घेतलं आणि त्याच्यावर टॉप स्टिच करायचं इथून इथेपर्यंत. बघा इथे मी असं ह्याच्यावर टॉप स्टिच करून घेतलं. सुंदर असं फिनिशिंगने हे ही बाजू शिवली गेली आहे. त्याच्यानंतर हे हे पॉकेट असं आतमध्ये घालायचं आणि हे अस्तर सुद्धा आतल्या बाजूला करायचं. अशी ही छानशी आपली बॅग पूर्ण झाली आहे. अशा ह्या तुम्ही जास्त क्वांटिटीत बॅगा बनवून हळदी कुंकूसाठी सुद्धा देऊ शकता. आणि ही बॅग मी थोडीशी मोठी केली आहे, याच्यात लहान साईजच्या सुद्धा बॅगा बनवू शकता. ही अशी आतमध्ये एवढी स्पेस आहे. तसंच आतल्या बाजूला हे एक झिपचं पॉकेट, इथे तुम्ही मागच्या बाजूला सुद्धा एखादं पॉकेट बनवू शकता, असंच जे मी आतल्या बाजूला बनवलंय. आणि अशी अशा बॅगा कोणत्याही कपड्यापासून अशा छानशा बॅगा बनवून तुम्ही हळदी कुंकूसाठी देऊ शकता.